विशाल पाटील यांची पत्रकार बैठक वसंतदादा भवनमध्ये पार पडली सांगली लोकसभा मतदारसंघातील एकूण पंचवीस उमेदवारी अर्ज दाखल झाले होते त्यामध्ये पाच जणांनी आपले उमेदवारी अर्ज माघारी घेतल्यानंतर सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये वीस जणांचे उमेदवार अर्ज तसेच ठेवले त्या त्यामध्ये विशाल पाटील यांनी आपला अर्ज अपक्ष म्हणून अंतिम ठेवून सांगली लोकसभामध्ये मोठी रंगत आणली आहे त्यामध्ये आता भाजपचे संजय काका पाटील महाराष्ट्र विकास आघाडीचे चंद्रहार पाटील व काँग्रेसचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यात तिरंगी लढत होणार असे चित्र सध्या तरी दिसत आहे उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर चिन्ह वाटप करण्यात आले त्यामध्ये विशाल पाटील यांना बंद पापा हे चिन्ह घेण्यात आले त्यानंतर विशालदादा पाटील हे सांगली येथील वसंतदादा भवनमध्ये पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली मागच्या सोळा निवडणुकीचा अर्ज दाखल केला होता त्या दिवशी झालेल्या जाहीर सभेत कार्यकर्त्यांचा नेता होता आता आज भरलेला आहे आणि त्याची माघार घ्यायची नाही

जिल्ह्याला न्याय देतील अशी आमची अपेक्षा होती शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केला पण एमबी फॉर्म आला नाही अत्यंत दुःख वाटलं त्यानंतर आशा होत्या की नुरा कुस्ती करायच्या हेतून ज्या उमेदवाराला महाविकास आघाडीने उमेदवारी जाहीर केलेली त्या सर्व आघाडीच्या लोकांना वस्तुस्थिती समजून माघारीच्या आजच्या शेवटच्या दिवसापर्यंत ते आज काढून ठेविकास आघाडीचा पुरस्कृत उमेदवार होऊन माझं नाव जाहीर करतील अपेक्षा होती तेही आज झाले नाही माध्यमांच्या मार्फत हे खूप ऐकलं विशाल पाटील माघार घेतील का घेतील आता सोळा तारखेला कार्यकर्त्यांनी सांगितलेलं माघार हा पर्याय नाही एकाच एक उमेदवार द्यावा हा प्रयत्न असावा हेच सगळ्यांची मागणी होती काही महाविकास आघाड्यातल्या घटकांनी कुठल्या तरी न करणाऱ्या कारणासाठी या ठिकाणी शिवसेनेमार्फत उमेदवार दिला शेवटपर्यंत प्रयत्न करताना तो काढला नाही यामुळे आज अपक्ष म्हणून आम्ही लिफाफा हे चिन्ह घेऊन जनतेसमोर येत आहे माझा आज निघावा यासाठी माध्यमांच्या मार्फत माझ्यावर प्रयत्न चालले ते मी ऐकलंच काही वरिष्ठ नेत्यांचे निरोपही आले पक्षाच्या आघाडीच्या लोकांचे निरोप आले मला वैयक्तिक सुद्धा आमच्या कुटुंबियांना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची पदं त्यांचे आश्वासनं सुद्धा आहे आणि ते आम्हाला ती ऑफर दिल्याबद्दल मी सर्व नेत्यांचे आभार मानतो मात्र हा जो लढा आहे हा जो संघर्ष आहे हा विशाल पाटलाचा नाही मला एखादं पद पाहिजे म्हणून हा लढा उभा राहिलेला नाही मला स्वतः स्वार्थ असता तर मिळणार पद घेऊन निश्चितच मी माघार घेतली असते हा लढा जनतेचा आहे मी जनतेचा उमेदवार आहे मी स्वाभिमानी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उमेदवार आहे येणारी निवडणूक काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी स्वतःला समजतो काँग्रेस पक्षाचा सामान्य कार्यकर्ता हा पूर्णपणे भक्कमपणे माझ्या पाठीशी आहे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत भाजपचा पाडा हा फक्त काँग्रेस पक्ष या जिल्ह्यात करू शकतो म्हणून ही निवडणुकीची उमेदवारी आम्ही कायम ठेवलेली आहे हा लढा काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाचा आहे काँग्रेस पक्षाच चिन्ह हा जिल्ह्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न मात्र जस आघाडीतले इतर पक्ष म्हणतात की त्यांचा पक्ष हायजॅक करायचा प्रयत्न झाला त्याच पद्धतीने सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्ष हायजॅक करायचा बंद करायचा संपवायचा प्रयत्न झाला आज काँग्रेस पक्ष नवीन चिन्ह इतर पक्ष नवीन चिन्ह काँग्रेस पक्षाची बातमी करतात त्या पद्धतीनं नवीन चिन्ह घेऊन लिफाफा हे चिन्ह घेऊन काँग्रेस पक्षाचा एक हा येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या विचाराचा खासदार हा निवडून देणार काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाची आणि सांगलीच्या अस्मितेची लढाई सांगलीचा उमेदवार हा दिल्लीत बसून मुंबईत बसून काजगावर बसून तुम्हाला हा मिळाला म्हणून आम्हाला ही सीट द्या असं बसून ठरवत नाही सांगलीचा खासदार आणि सांगलीची जनता ठरव सांगलीचा उमेदवार सांगली घरच ठरवणार आणि सांगली सांगलीकरांचा उमेदवार या कुठल्याही आयुष्याला बळी न पडता हा लढा जनतेचा लढा हा मी करणार हे आव्हान मी स्वीकारलेलं आहे बाकी लिफाफा हे चिन्ह हे आम्हाला मिळालं आहे जनतेनं ह्या माध्यमातून आम्हाला प्रेम द्यावं आपल्या अडचणी सांगाव्यात आमच्या अडचणी सांगाव्यात आणि ह्या अडचणी लोकसभेत प्रभावीपणे आम्ही विजय घेऊन जाणार आहे लोकसभेत आपला प्रतिनिधी कसा असावा तो कसं बोलावा कसं वागावा भा, कसं भांडू निधी आणावा भा। तो अपक्ष जरी असला तर त्याचा आवाज ज्या वेळेस लोकसभेत वाजेल सांगलीचा आवाज हा लोकसभेपर्यंत चाललाय ही भावना जनतेची होणार ह्या पद्धतीचं विजन घेऊन आम्ही ह्या लोकसभेच्या निवडणुकीत उतरलेलो आहे